तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो मी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पिंपरी निर्मळ लाईव्ह अपडेट्स. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओत बघू शकता की आपल्या पिंपरी निर्मळच्या एस बी आय बँकेच्या शाखेमध्ये, स्टेट बँक ऑफ इंडिया या शाखेमध्ये अर्बन रक्तपेढीतर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. तर हा एकोणसत्तरावा दिवस एस बी आयचा रक्तदान शिबिराचा दिवस होता. तर या निमित्ताने पिंपरीच्या शाखेमध्ये विविध स्तरातील मान्यवरांनी रक्तदान केले. प्रामुख्याने त्यामध्ये तरुण वर्गांची संख्या जास्त होती, तर लोकांनी स्वतःहून रक्तदान केले.
इकडे बस सर, एक मिनिट.
या शिबिरासाठी
ओके.
उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला.
शूटिंग चालू आहे.
तर सर्व रक्तदान केलेल्या ग्रामस्थांचे आभार श्री आपल्या बँकेचे मॅनेजर मॅनेजर श्री अविनाश सिन्हा यांनी मानले. तसेच खूप खूप धन्यवाद देखील दिले. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे आणि जास्तीत जास्त शेअर करायचे. धन्यवाद.
शूटिंग चालू आहे.